संकल्प महिला गोविंदा पथक लक्ष्मी चिराग नगर ठाणे येथे दिनांक 25 ऑगस्ट 2024 रोजी टी-शर्ट अनावरण सोहळा याचे आयोजन भाजपा ठाणे शहर जिल्हा चिटणीस रामकिसन जयस्वार आणि भाजपा सदस्या पौर्णिमा वैभव कदम यांनी आयोजन केले आहे. या मंडळाची सुरुवात प्रशिक्षक महेंद्र नाईक आणि विनोद हौसलमल यांनी 2002 साली केली. तसेच हे यांचे 22वे वर्ष आहे. या पथकात लहानांपासून ते वयस्कर महिलांचा सहभाग असतो. प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाने आणि महिलांच्या सहकार्याने 2014 साली आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्प प्रतिष्ठान येथे 7 थराचा विश्वविक्रम केला होता. महाराष्ट्रातील पहिल्या महिला गोविंदा पथकाने हा विश्वविक्रम केला आहे. तसेच यावर्षी संकल्प महिला गोविंदा पथक हे परत एकदा 7 थरांचा प्रयत्न करणार आहेत. या टी-शर्ट अनावरण सोहळ्याच्या कार्यक्रमाला भाजपा आमदार संजय केळकर, भाजपा आमदार कोकण पदवीधर मतदारसंघ निरंजन डावखरे, भाजपा ठाणे शहर जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, भाजपा ठाणे शहर जिल्हा चिटणीस रामकिसन जयस्वार, भाजपा सदस्या पौर्णिमा वैभव कदम, सचिव भाजपा ठाणे शहर जिल्हा वैभव कदम आणि संकल्प गोविंदा पथकाचे प्रशिक्षक आणि सर्व महिला उपस्थित होते.
चिरागनगरचं महिला गोविंदा पथक हे अतिशय लोकप्रिय पण आहे आणि पूर्ण ठाणेकर त्यांना जाणतात. त्यांनी 7 थर तर लावलेच होते आणि यावेळेला आमच्या या महिला ज्या आहेत मुली या 8व्या थराकडे वाटचाल करत आहेत. रामकिशनने या निमित्ताने आज संकल्प महिला गोविंदा पथकाच्या साठी टी शर्टचं पण अनावरण केलं आहे आणि महिला गोविंदा पथक याचा चिरागनगर, ठाणे ईस्ट हे दोन्ही ठिकाणं अशी आहेत की ठाणेकर वाट बघत असतात की हे पथक कधी येईल हंडी फोडायला. त्याच्यामुळे मी या सगळ्या आमच्या या पथकातल्या मुलींचं देखील मनापासून अभिनंदन करतो. जवळजवळ 1.5 महिन्यापासून त्यांची सराव चाललेला असतो आणि त्यांना आधीच या गोविंदाच्या निमित्ताने, गोकुळाष्टमीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो.
संकल्प महिला गोविंदा पथक हे नेहमीच आपण बघितलं की ठाण्यामधलं एक नंबर मंडळ आहे. फक्त ठाण्यातच नव्हे तर ठाणे, मुंबई या पूर्ण परिसरामध्ये अतिशय उत्तम दहीहंडीच्या याच्यामध्ये संकल्प महिला गोविंदा पथकाचं काम असतं आणि त्याच्यामुळे मी त्यांच्या पूर्ण टीमला शुभेच्छा देतो. आज आमच्या पौर्णिमाताई आहेत, रामकिशन जयस्वाल आहेत, वैभव कदम आहेत, यांच्याकडनं यांना जी ताकद देण्याचं काम सुरू आहे त्याच्यामुळे निश्चितच या मुली फार चांगलं परफॉर्म करतील असा विश्वास आहे आणि त्याचबरोबर आपल्या माध्यमाने सगळ्यांना येणाऱ्या कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा देतो.
संकल्प महिला गोविंदा पथकाचं या ठिकाणी आज टी शर्टचं अनावरण आमदार संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे या ठिकाणी ज्यांनी गेले अनेक वर्ष ह्या गोविंदा पथकाला मदत करतात त्यामध्ये वैभव कदम असेल, रामकिसन जयस्वार आहे, पौर्णिमा कदम मॅडम आहेत. गेली अनेक वर्ष ह्या महिला गोविंदाला एक पाठबळ देण्याचं काम हे तिघही या ठिकाणी करतात. या गोविंदा पथकाला मनापासून शुभेच्छा देतो, कारण ते सातव्या थराचा प्रयत्न यावर्षी करणार आहे आणि त्यांचा प्रयत्न हा यशस्वी हो एवढंच या ठिकाणी शुभेच्छा देतो.
संकल्प महिला गोविंदा पथक हा आमच्या लक्ष्मी चिरागचा नावाजलेला गोविंदा पथक आहे आणि दरवर्षीप्रमाणे लोक सातत्याने मेहनत करत असतात. आणि आज आमचा चिरागनगर लक्ष्मीनगर हा संपूर्ण येणार डेमोलेशन झालेला आहे आणि बिल्डिंगच्या कामासाठी विकासक आलेले आहे, नेमले सर्व लोक सोडून गेलेत आणि तरी पण आमच्या मुलींची जिद्द जी आहे ती सुटलेली नाही आहे आणि या जिद्दीने आमची मनं घरं तुटलेत पण आमच्या सर्वांची मनं अजून एकत्र आहेत. म्हणून आज हा आमचा संकल्प गोविंदा पथक नावाजलेला गोविंदा पथक आहे आणि याच्यामुळे आज ठाण्यामध्ये या मुली जेवढ्या पण आहेत आमच्या संकल्प महिला मंडळाच्या आज सातत्याने प्रयत्न करतात दरवर्षी आणि त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि यावर्षी नक्कीच सात थर लावतील अशी मी अपेक्षा करतो त्यांच्याकडून. आणि ह्यावर्षी मला असं वाटतं की नाही ह्या वर्षी सात थर लावतील, कारण मागच्या 2-3 वर्षामध्ये कोरोनामध्ये यांनी काय प्रॅक्टिस केली नव्हती, पण गेल्या मागच्या 2 वर्षापासून प्रॅक्टिस चालू आहे आणि आज सर्वजण लांब लांब राहायला गेलेत तरी पण त्यांची मनं आणि चिरागनगर हे त्यांच्याशी जुळलेलं आहे, एक नातं आहे. म्हणून आज सर्व महिला गोविंदा आज सर्व एकत्र झाल्यात आणि आज सराव चालू आहे त्यांचा आणि त्यांना माझ्या जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना.
सर्वप्रथम नमस्कार, माझं नाव मेघना रोहिदास खेडेकर, मी संकल्प महिला गोविंदा पथकाचे खेळाडू आहे. आम्ही गुरुपौर्णिमेला नारळ फोडून सरावाला सुरुवात केली आहे. त्याचबरोबर आम्ही 2014 साली 7 थराचा यशस्वी प्रयत्न केला होता. त्यानंतर आम्ही 6-5 असे थर लावले आहेत. कोरोनामुळे खूप अडचणी आल्या. आता यावर्षी आमचा प्रयत्न आहे 7 थराचा, बट आमचं नगराचं लक्ष्मी चिराग नगरचं पुनर्विसानंतर आम्हाला खूप अडथळे आले, कारण बऱ्याचशा मुली बाहेर राहायला गेल्यात. त्यानंतर आम्हाला जागा मिळत नव्हती की सराव आम्ही नक्की करायचा कुठे, तर काही अडचणी आल्यात, त्यामुळे सरावाला पण थोडासा आम्हाला अडथळे आलेले. बट नक्कीच आम्ही प्रयत्न करू की यावर्षी 7 थर लावू. आणि तुम्ही घरच्यांबद्दल विचारलं तर इथे येणारा प्रत्येक गोविंदा प्रत्येकाच्या घरून इतका सपोर्ट असतोय की अगदी त्यांचे पॅरेंट्स पण, म्हणजे त्यांचे आई वडील सगळे आमच्यासोबत असतात, सगळे सरावाला देखील येतात, दहीहंडीच्या दिवशी देखील उपस्थित असतात. तर सगळ्यांचा घरून पण सपोर्ट आहे.